ना.
बाई पांढरी माझ्या अशी मार्जा धनी कुलबेश्वर गांगो ब्राह्मण गांगो चव्हाटा इटला देवी इटलाईचा मारक्या चिखला देवी भावका देवी जत तळाचा चौकट तळा तळाचा खुनिया तळाचा वसिक तळाचा निर्वसी तळाचा गारडी गारडी मार्की बेळपर मार्की मार्कीचा खुनिया मार्की राजगुरून राजसत्ता पूर्वसत्ता सर्वत्र राजगुरून कोण पूर्वाला खुटरावा मटरावान दापुरलान मुतुलान बाराग नाटवलान कुठल्या घाटान कुठल्या पाटान डोयो पाट्यात काठी एकाच एकवीस पाच पण गेलान. तशाप्रमाणे बाबा तुझं आपलं मंदिर बांधायचं म्हणताय तर माझ्या बा गावघर आपल्या इथला नाळ ठेवताय, हा मान करून घे, काड बसला बाजू करून ठेव आणि बरंच म्हणून या बाबा.
आता या सर्व गोष्टी सांभाळ कर म्हणावं.
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपलं हे पाठच्या साईडला दिसतंय खूप जुनं मंदिर आहे आणि ते नवीन मंदिर. आता जुन्या मंदिराच्या ठिकाणी नवीन मंदिर कसं बनवणार आणि जुन्या मंदिराची जी काय माहिती आहे ते आमचे महाराज देणार आहे. महाराज, पहिलं तुमचं नाव सांगा.
हां, मी धोंडू राजाराम पाटेकर, गाव कोळंब. आणि ह्या कोळंब गावामधून ह्या सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेलं हे कोळंब गाव. आणि ह्या कोळंब गावाचं आराध्य दैवत किंवा ग्राम ग्रामीण दैवत, ग्रामदैवत ज्याला म्हणतो आपण, ते कोळंबेश्वर. म्हणजे कोळंबेश्वराचं मंदिर आपण ह्या कोळंब गावामध्ये आहे. आणि त्या ह्याच्या अगोदर हे मंदिर ह्याच्यापासून चारशे मीटर खाली गावामध्ये ते मंदिर होतं. पण त्याच्यानंतर हा भगवंत कोळंबेश्वर ह्या ठिकाणी स्वयंभू रूपामध्ये अवतीर्ण झाला आणि तो अवतीर्ण होऊन या ठिकाणी गावकऱ्यांना काही त्यांनी खुणा दाखवल्या की जसे की बाबा त्या इथेवरती आमच्याकडे एक समाज होता जो गवळी समाज ज्याला म्हणतो, धनगर समाज म्हणतो, त्यांच्या गायी येऊन त्याच पिंडीवरती दूध सोडायची आणि अशा माध्यमातून लोकांना ती माहिती करून दिली. आणि त्या द स्वयंभू देवाला वर काढण्याकरता लोकांनी सुरुवात केली आणि तो वर काढत असताना त्याच्या डोक्याला सुद्धा, त्या कोळंबेश्वराच्या डोक्याला सुद्धा मार लागलेला आहे. त्या तुम्हाला बघायला मिळतीलच त्या व्हिडिओमध्ये की त्या वरती ज्या कपाळाला जे हे लागलेलं आहे त्या त्या पद्धतीने. आणि हा त्याच्यानंतर ह्या ठिकाणी मंदिर स्थापन केलं, एक छोटंसं मंदिर त्या वेळेला स्थापन केलं.
आणि हे
त्याच्यानंतर हे ही जी आता तुम्हाला जे दिसतंय हे जुनं मंदिर त्याच्यानंतर केलं. आणि आता जी परिस्थिती ह्या मंदिराची आहे ही खूप परिस्थिती बिकट आहे की प्रत्येक ठिकाणी वाळवी लागलेली आहे, कुठले वाशे मोडत आले आणि हे खूप जुनाट झालेलं मंदिर आहे. आणि त्याच्याकरता संपूर्ण ग्रामीण ग्रामस्थानी मंडळ असतील, ग्रामस्थ आणि ह्या लोकांनी असा एक निर्णय घेतलेला आहे की आपल्याला एक नवीन मंदिर या ठिकाणी बनवायचं आहे आणि त्या नवीन मंदिराची ती प्रतिकृती सुद्धा तुम्हाला ती पाहायला मिळणार आहे आणि ती ह्या ठिकाणी आपण दाखवतो.
ग्रामस्थ मिळणार.
ह्या कोळंबेश्वर मंदिराचं हे प्रवेशद्वार आहे. ह्या प्रवेशद्वारामधून आतमध्ये आलो की आपल्याला ही ही व्यवस्था जी आहे, इथे जे चार मानकरी आहेत त्या चार मानकरींच्या आधिपत्याखाली, ग्रामस्थांच्या आधिपत्याखाली या ठिकाणी हे ह्या देवाचे कार्यक्रम चालतात.
चार वार चार मानकऱ्यांचे चार खांब नाही का त्या ठिकाणी प्लस ज्याला आपण चौखुंबा म्हणतो आणि त्या चौखुंबा हा असा ह्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
हम्म.
आणि ही जुनी जी आपली व्यवस्था आहे ही अशा पद्धतीची आहे आणि ह्याच्या नवीन पद्धत होणार आहे ती सुद्धा अशाच पद्धतीने पद्धत होणार आहे. आता त्याच्यानंतर ह्याला आपण इथे म्हणतो की बाबा हा हा कोळंबेश्वर देव जे स्वयंभू पिंड जे आपल्याला जे मगाशी आपण वर्णन केलं की त्या स्वयंभू मूर्तीची ही बघा या ठिकाणी स्वयंभू आहे.
हे दाखव इकडे दाखव, तिथे दाखवतो मी ते.
हे बघा स्वयंभू आलेला आहे.
हा
हे त्याच्यानंतर हे बाजूला जे म्हटलं की बाबा त्या देवाच्या कपाळावरती घाव वगैरे बसले, हे तेव्हा ते वरती करताना वरती काढताना ते घाव बसलेले आहेत काम करताना.
हे बघा
कितीतरी उंच खोदत गेले परंतु ते काय त्याचा अंत लागत नाही. ते काम खोदत असताना ह्या ठिकाणी आलं. ह्या त्याचा आताचा जो असणारा जो जुन्या मंदिराचा जो असणारा आहे हा देवाचा गाभारा,
म्हणत म्हणते म्हणते
मंडपी बोलतात.
ही गाभारा इथं म्हटली होती ती व्यवस्था इथं होती ती आपण काढून टाकली.
हा अच्छा.
त्याला गाभारा म्हणतो आपण. ही पद्धत आहे जुन्या पद्धतीप्रमाणे हा चाललेला हा देवाचा गाभारा आहे. हा ही देवाची पाठीची बाजू.
आणि पाठच्या साईडला पूर्ण दाखव.
हे बघा
हे बघ जुनं झालंय, हे सर्व वासे वगैरे आता सडले, खराब झाले पूर्ण.
हे
म्हणून आता नवीन लवकरात लवकर करायचा प्रयत्न करतोय. चालू कर. पूर्ण मंदिराचं हे
हे सगळे हे झालेले भाग पूर्ण दाखवायचे,
दिसतंय ना, ते चालू आहे ना. ते सर्व म्हणजे देव पण दाखवू आपले.
हे सगळे देवांची दाखवायची.
हे आमचे पहिले निगडीचे खांब आहे.
इकडे बघा, हे जे खांब आहे, हे जे खांब आहे किती मोठे आहेत आणि त्यावेळेचे काय बोलताय,
हा
निगड निगड
निगडीचे खांब आहेत ते, निगडीचे.
हा, म्हणजे तेव्हा पूर्वीची कशी कशी निगड होती असे.
हा हा
एवढ्या मोठ्या मोठ्या निगडी त्यावेळेला या ठिकाणी
हा,
निगडीचे हे खांब आहेत आणि मोठे मोठे असे आहेत.
ते तिकडे
असं पूर्वी त्या वाडवडिलांनी सांगितलेलं, आपण कुठं बघितलं आहे?
ते तिकडे एकदा ते तिकडे मार्केचं देवस्थान आहे.
हा, आपण बघितलेलं नाही, पण वाडवडिलांनी सांगून ठेवलेलं हे हे काम ज्या राहते.
हे सर्व वाडवडिलांनी जसं सांगितलंय तसं मुलांना सांगितलं तसं मुलं पुढे पुढे चालवत आलेले आहेत. या इकडे इकडे मार्केट.
ते तिकडे मार्के
इकडे देव आहे ते सगळं हे नको करू.
हा, बुद्ध समाजाचा देव म्हणून तिथं आम्ही पूजला गेला म्हणा मारुतीचा.
ही मंदिराच्या व्यवस्थेप्रमाणे पूर्वजांनी जी व्यवस्था ठेवली त्या व्यवस्थेप्रमाणे ह्या ठिकाणी प्रत्येक देवस्थान स्थापित केलेलं आहे.
अच्छा,
ते त्याच्यानंतर हे इकडून असे साईडने देव आहे इथे खाली,
इकडे
इथे साईडचे देव आहे.
हे सर्व साईडला देव आहे
नाही, समोरचं दाखवायचं, समोरचं आहे तिथे.
म्हणजे हां
हा,
हां हां
तिथे एक देवस्थान आहे,
हे बघा, हे देवस्थान आहे.
हे इथं देवस्थान आहे.
बाबू जरा इकडे थांबा जरा. आणि ते पण दाखवते, झूम करून दाखवते, काम चालू आहे ते.
आता एक हा ते झूम करून दाखवू.
हां
आणि हा इथून दीड किलोमीटर अंतरावर, इथून दीड किलोमीटर जवळ अंतरावरती एक देवाचं स्थान आहे, त्याला आपण बसक म्हणतो.
हां हां हां
आणि ते दीड किलोमीटर अंतरावरती तिथे बसकची व्यवस्था अशी आहे की आतमध्ये एक गुंफा आहे आणि गुंफेमध्ये देवाची पालखी जाऊन आतमध्ये साठ सत्तर लोक राहतात, बसतात, बसण्याची व्यवस्था, एवढी मोठी गुंफा आहे,
ती जी गुंफा आहे मित्रांनो, त्याचा व्हिडिओ आपण वेगळा दाखवू, कारण खूप लांब आहे इथून ते आणि आता सर्व जंगल आहे, त्यामुळे ती वाट काय बरोबर नाही आहे.
लांब आहे ते, नंतर त्याचा करून मी दाखवतो.
त्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया आपण त्याच्यावरती. आणि हे बघा, आता सर्व मंदिर आतापासूनच ग्रामस्थ जे आहे तिथे त्यांनी कामं वगैरे साफसफाईला आत्तापासूनच सुरुवात केलेली आहे आणि लवकरच तुम्हाला हे मंदिर नवीन बघ बघायला मिळणार आहे.
हा म्हणजे एक
बाकीचे तुम्हाला काय माहिती आपण आता तिथून जाऊया.
जिथे पहिलं जागा जा पहिलं देवस्थान होतं ते.
हां, पहिलं देवस्थान होतं जे जे पूर्वीचं, ती पण तुम्हाला जागा दाखवतो.
हम्म.
ओके, आता काय
घेऊन येऊ का? अरे एक जण माझ्याबरोबर कोणतरी यावं लागेल खाली नानाकडे. तुम्हाला खायला नको काय? जेवणाची व्यवस्था. अंकुश चल बाबा, त्याला बरोबर माहिती पडेल. कारण दुपारी जेव दुपारी जेवणाला तांदूळ आहे, पण बाकी डाळ वगैरे लागणार आहे, मसाला लागेल. चावी पाठवतो ना.
म्हणजे दुपारी इथे जेवणाची पण सोय आहे कामगार लोकांना, साफसफाई करतायत सर्व आणि दुपारचं जेवण ठेवलेलं आहे इथे.
पत्रावळी पण असल्या तरी कमी पाहिजे तर एका दोन बंडल घेऊन
पाण्याचे ग्लास आणि पत्र्या पाठवून द्या खालून.
हा
चल
आहे, हे करतोय आपण
चालू. ओके,
आपण नवीन मंदिराचा जो आकार केला आहे त्याची एक एकंदरीत ही अशी आहे की तेहतीस बाय सत्तर फूट हे मंदिर आहे, त्याच्या पुढे दहा फूट पोर्च म्हणजे पायऱ्या, आणि त्याच्यानंतर हा जो असा जो रिकामी भाग आहे हा ऐंशी बाय एकशे पंचवीस असं आपण भव्य दिव्य आपण आता ह्या ठिकाणी ह्या कोळंबेश्वराचं श्री कोळंबेश्वराचं मंदिर आपण नियोजित केलेलं आहे.
असा. आणि आता जे नवीन आहे त्याचा आम्ही एक तुम्हाला फोटो दाखवतो कसं तयार होतंय ते. बाबू ते जरा आणि इकडे बॅनर.
ते नका घेऊ, ते तिथेच घ्या.
हां, थांब, राहू दे राहू दे, नाही ते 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 अंधार होत आहे, त्याचा अंधार येतो.
ते नको, ते नको, ते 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 नियोजित आहे. हा हे हे नियोजित.
ठीक आहे ठीक आहे, ओके, चला. तुम्हाला ते नवीन मंदिर कसं बनतं पण कर.
हे पहा, आपण आता या श्री कोळंबेश्वराचं जे मंदिर आहे, त्या कोळंब गावाचं ग्रामदैवत, त्या ग्रामदैवताचं नवीन मंदिर जे आहे ते इथं नियोजित मंदिर आपण तुम्हाला बघायचं आहे.
हां
त्या मंदिराची बघा, हा पुढचा इथून आपल्याला एंट्री आहे, म्हणजे प्रवेशद्वार आहे इथून, ज्याला आपण गेट म्हणतो, हा पुढचा गेट आहे.
हां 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 अच्छा हां
ह्या पुढचा गेट आल्याच्या नंतर हे संपूर्ण मंदिराचे जो आकार आहे हा तेहतीस बाय ऐंशीचा आकार आहे.
हां
म्हणजे फो ह्या जर पायऱ्या पकडल्या तर ते ऐंशी, तसं मंदिर बघितलं तेहतीस बाय सत्तर आणि दहा फूट पायऱ्या.
गेट दोन आहे.
हां, गेट एकंदरीत ह्या मंदिराला आपण चार प्रवेशद्वार ठेवलेले आहेत.
हा
हे हे ह्या बाजूने आहे, ज्याला आपण उत्तर बाजू म्हणतो देवा मंदिराची. तसेच आतमध्ये प्रवेश करायला दक्षिणच्या बाजूने आहे, ही पूर्व बाजू आहे आणि पाठीमागून पश्चिम बाजूने सुद्धा आपण त्या मंदिराला आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करण्याकरता जागा ठेवलेली आहे.
पाचशे आहे.
आणि हा जो आहे हा कळस आहे, कळस हा
हां, जे मेन जिथला जे आता गाभारा होता त्याचा तो का.
हा तो हा कळस जाणार वरती त्या गाभाऱ्यामधून.
ओके ओके
अच्छा, आणि हा जो संपूर्ण आहे हा आपल्याला संपूर्ण हॉलमध्ये हॉल आपल्याला कार्यक्रम करण्याकरता नियोजित कार्यक्रम होईल.
हां हां कार्यक्रम. हां
आणि ह्या ठिकाणी आपण तो बारा बाय बाराचा कळस गेला का बाकी संपूर्ण जागा ही आपल्याला कार्यक्रमाकरता उघडी राहणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला बाहेर कुठेही व्यवस्थेची गरज नाही.
अच्छा,
याच्याकरता हा असं जे भव्य दिव्य असं हे त्या ठिकाणी मंदिर आपल्याला उभं राहिलेलं पाहायला मिळणार आहे.
फक्त आहे ना प्रभू, फक्त मंदिराचा घे आता. तिथे पुढे जवळ जेवढं हां हां जेवढं मंदिर आहे ना वरच्या साईडचं तेवढंच घे.
जवळ ये, क्लोजअपमध्ये घे. आणि हे हे पूर्ण खाली आलं तरी चालेल.
हां, ते लांबून घ्यावं लागेल.
हां, हे हे पाठी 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 घे, म्हणजे बरोबर जाणार ते खाली.
हां
हे आपलं जुनं मंदिर दाखवलंय.
हम्म,
हां, जे हे जुनं मंदिर आहे
हे खालचं नाही.
हे बघा, हे जे आहे इथे हे जुनं मंदिर आहे आणि आता जे बनणार आहे ते हे मंदिराचं फोटो आहे. बस.
हे ज्या वेळेला हा गाव ह्या ठिकाणी निर्माण झाला त्यावेळेला ह्या कोळंबेश्वराचं जे स्थान होतं त्या स्थानाच्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि त्या ठिकाणी ते स्थान तुम्हाला आपण ते दाखवणार आहोत.
हां मित्रांनो, जे मंदिर जुनं मंदिर इथे होतं हे बघा, हे त्याचे पूर्वीचं पाया वगैरे आहे आणि इथून हे मंदिर वरती गेलं आहे स्वच्छ ठिकाणी. त्याबद्दल आपल्याला माहिती देतीलच महाराज. महाराज जरा इथली माहिती द्या थोडीफार.
हे बघा, मित्रांनो, ह्या दीडशे वर्षापूर्वी आता जे आपण मंदिर पाहिलं वरचं, हे दीडशे वर्षापूर्वी ह्या ठिकाणी हे मंदिर होतं. बघा, ह्या हा हे हा संपूर्ण जो आहे हा देवाचा त्या मंदिराचा पाया होता. आणि ते दीडशे वर्षाच्या नंतर दीडशे वर्षापूर्वी या ठिकाणी हे मंदिर होतं. आणि मंदिराच्या काही कारणास्तव आता हे आजूबाजूला जर पाहिलं, जरा थोडंसं आजूबाजूला थोडंसं आजूबाजूला जर पाहिलं तर हे हे स्मशानभूमी आहे.
हां
आता स्मशानभूमीचा प्रसार वाढत गेल्यामुळे या देवाला काही घा इथली जी होणारी घाण आहे हे सहन न झाल्यामुळे भूमिगत देव होऊन त्या ठिकाणी स्वयंभू म्हणून प्रगट झाला. आणि स्वयंभू म्हणून प्रगट झाल्याच्या नंतर एक दीडशे वर्षापूर्वी आणि तो त्या ठिकाणी मग त्याची स्थापना करण्यात आली. आणि ते आता जे तुम्ही मंदिर पाहिलं तो तो देव, पण त्याच्या अगोदर हा इथे ह्या ठिकाणी आम्ही हे बघा, हे संपूर्ण जे तुम्हाला पाहायला मिळतं हे सगळं हे देवाच्या पहिल्या मंदिराचं अस्तित्व आहे. हे बघा, ह्या इथे दगडी सगळ्या पडलेल्या आहेत, ह्या तशाच आहेत. आणि हे दीडशे वर्षापूर्वी इथून तो देव तिकडे गेलेला आहे.